Panvel येथील कनिष्ठ न्यायालयात सुनावणीसाठी असलेल्या वारस दाखल्यांच्या खटल्यात परस्पर हस्तक्षेप करून न्यायाधीश, अधीक्षक, सहाय्यक अधीक्षक यांच्या बोगस सह्या आणि शिक्के मारून कारकुनाने 80 बनावट वारस दाखले दिल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणात पोलिसांनी न्यायालयातील वरिष्ठ कारकून दीपक मोहन फड याला अटक केली आहे. या प्रकरणाचे धागेदोरे आता वकिलांपर्यंत येऊन पोहोचले आहेत. शुक्रवारी सायंकाळी याच प्रकरणात पनवेल शहर पोलिसांनी दोन वकिलांना अटक केली. ॲडव्होकेट नितीन केळकर आणि ॲडव्होकेट अमर पटवर्धन असे अटक केलेल्या वकिलांची नावे आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बजरंग राजपूत यांच्याकडे या प्रकरणाचा तपास सोपवण्यात आला आहे. फड याने बनावट वारस दाखल्यांची 80 प्रकरणे केली असल्याची कबुली दिली. दीपक फड याला मदत करणारे वकील, खाजगी माणसे, न्यायालयीन कर्मचारी अथवा इतर कुणाचा यात सहभाग असेल तर त्यांच्यावर कारवाईचे निर्देश न्यायालयाने दिले आहेत. त्यानुसार पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून यात आणखी काही वकिलांसह उच्च पदस्थांचा समावेश असल्याची शक्यता असल्याचे समजते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.